दंडवत प्रणाम भाविकांनो, आज आपण आलो आहोत नाशिक येथील श्री चक्रधर स्वामींच्या मंदिरात. मंडळी, स्वामींचे हे स्थान मंदिर पंचवटी रामकुंडावर असून अहिल्याबाई होळकर पुलाच्या पूर्वेस गोदावरी नदीच्या पात्रात हे स्थान आहे. येथे मंदिर व सभामंडप असून हे मंदिर महानुभाव श्री चक्रधर स्वामी मंदिर ह्या नावाने ओळखले जाते. मंडळी, नाशिक हे सर्वांनाच माहीत आहे. स्वामी जेव्हा सिन्नरवरून नाशिक पंचवटी येथे आले तेव्हा स्वामींचे पंचवटीत एकूण 10 दिवस वास्तव्य होते. नाशिक पंचवटी परिसरात स्वामींची एकूण 30 स्थाने होती, त्यापैकी हे एक स्थान आहे. चला तर मग बघूया श्री चक्रस्वामींचे पंचवटी रामकुंड स्थानाची लीळा काय आहे, तसेच प्राचीन सुंदर नारायण मंदिराची स्वामींची लीळा काय आहे हे बघूया. Skill master Rameshwar ह्या यूट्यूब चॅनलवर मी रामेश्वर सानप तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. दंडवत प्रणाम. भाविकांनो, लीळा निरूपण करण्यापूर्वी तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो, कारण तुमच्या सहकार्याने व प्रेमाच्या आधाराने आपण नुकतेच 1000 सबस्क्राईब पूर्ण केले आहे व तुमच्या कमेंट पण खूप छान येत असतात, त्याबद्दल धन्यवाद. आणि असाच आपला हा सपोर्ट यापुढेही राहू द्या हीच विनंती. दंडवत प्रणाम.
भगवान श्री चक्रधर स्वामी मंदिर गंगाघाट पंचवटी इथे तुम्ही आज आला आहात. आज स्वामींचे 3 मंदिरं, 4 स्थानं आणि गंगाघाट परिसर तुम्हाला दाखवित आहे. भगवान श्री चक्रधर स्वामी चरणांकित स्थान महानुभाव पंथ संस्थापक परमेश्वर अवतार भगवान श्री चक्रधर स्वामी महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण करत असताना 1191 मध्ये वैशाख महिना सिन्नरहून नाशिकला आले आणि पंचवटी परिसरात ते सिन्नर नाशिकला आले. पंचवटी व नाशिक परिसरामध्ये त्यांचे असे 30 चरणांकित स्थाने आहेत. सुंदर नारायण मंदिराकडून पंचवटीकडे भक्त स्वामी निघाले होते आणि काही भक्त लोक बाईसा, नाथोबा, आबाईसा हे भक्त लोक पाण्यामध्ये बुडू लागले. स्वामींनी आपलं उपरणं टाकलं आणि सगळेजण उपरण्याचं टोप पकडून गोदावरी नदी पार केली त्यांनी. स्वामींनी इथं भक्त लोकांना तारलेले, पाण्यामधून तारलेले भक्त लोकांना. सुंदर नारायण मंदिर तिकडे.
स्वामींचे पंचवटीत वास्तव्य असताना स्वामींनी उदास्य धारण केले. सोबत बाईसा, डकले, चांगदेव भट्ट, दायंबा हे सर्व भक्तगण होते. आणि स्वामी भक्तांना म्हणाले, तुम्ही आमच्या इच्छेनुसार आचरण करीत नाही, म्हणून तुम्ही सर्वजण येथून निघून जा आणि आम्हाला एकांतात राहू द्या. परंतु भक्तगण स्वामींना सोडून काही जाईना. मग स्वामीच म्हणाले, तुम्ही जर जात नसाल तर आम्हीच येथून निघून जातो. मग स्वामी उठून सुंदर नारायण मंदिरात गेले. तेथे थोडा वेळ बसले. नंतर स्वामी गंगा घाट उतरून नदी पात्राच्या प्रवाहातून पंचवटीकडे येऊ लागले. परंतु बाईसा हा परमेश्वर संचारी जीव असल्यामुळे बाईसा सुद्धा स्वामींच्या मागे निघाल्या. बाईसांच्या मागे डकले, चांगदेव भट्ट, दायंबा हेही निघाले. नदी पात्राच्या खोल पाण्याच्या प्रवाहात आल्यानंतर बाईसा व भक्तगण पाण्यात बुडू लागले. मग बाईसा बाबा वाचवा, बाबा वाचवा असा धावा करू लागल्या. त्यावर स्वामींनी मागे वळून पाहिले आणि मग स्वामींनी त्यांच्या उपरण्याचे टोक बाईसांकडे फेकले. बाईसांनी उपरण्याचे टोक पकडले. तसेच बाकीच्या भक्तांनीही एकेकाचे हात धरून बाईसांच्या हाताला धरले आणि एक रांग तयार झाली. स्वामींच्या उपरण्याचा स्पर्श होताच पाण्यात बुडणारे भक्तगण अलगदपणे पाण्याच्या बाहेर आले. या दृष्टांतातून स्वामींनी भक्तांना असे दाखवून दिले की आणि सांगितले, जर तुम्ही बाईसांप्रमाणे आमच्यावर अनन्य भावाने श्रद्धा ठेवली तर हा नदीचा प्रवाहच काय तर संपूर्ण भवसागरसुद्धा आमच्या आधाराने पार कराल. मग स्वामी व भक्तगण पाण्यातून बाहेर आले. नदी काठावरील ह्या ओट्यावर थोडा वेळ बसले. मग येथून स्वामी भक्तांसोबत कपालेश्वराच्या मंदिरात गेले व तेथे ओली झालेली कपडे बदलून कोरडी कपडे परिधान केली. नंतर येथेच असलेल्या पर्णकुटीत स्वामींची विश्रांती झाली. मग बाईसांनी स्वामींचा पूजा अवसर केला. त्याबरोबर स्वामींची उदासीनताही नाहीशी झाली. मग बाईसांनी स्वामींना ताक भाताचा उपहार केला आणि मग स्वामी व भक्तगण येथून रामाच्या मंदिराकडे गेले.
वाण तू गोपाळाची आण तू, सौभाग्याचे स्थान तू.
पुलाच्या पलीकडे जे तुम्हाला सुंदर नारायण मंदिर दिसते, त्या मंदिरातूनच देव स्वामी चक्रधर गोदावरी नदी पात्रात आले आणि भक्त दोन जे बुडत होते त्यांना देवानी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी तारलं. आज जिथं मंदिर आहे आज तिथं ते चरणांकित स्थान.
याच पंचवटीतील स्वामींची प्राचीन सुंदर नारायण मंदिराची लीळा अशी आहे की स्वामी भक्तांसोबत पंचवटीतून नदी ओलांडून सुंदर नारायण मंदिरात गेले. सुंदर नारायणाची मूर्त अतिशय सुंदर दिसत होती. तिला सोन्याचा मुकुट, सोन्याचा कमरपट्टा व सोन्याचे जानवे होते. हे बघून दायंबाने स्वामींना म्हटले, जी जी, आमच्या सर्वज्ञांहून कोणी सुंदर आहेत का? त्यावर स्वामी म्हणाले, त्रेतायुगात सीता सुंदर होती, द्वापार युगात श्रीकृष्ण चक्रवर्ती आणि कलियुगात आम्ही सुंदर आहोत. त्यावर स्वामी सीता किती सुंदर होती याचे वर्णन करताना सांगतात की बाई, सीता इतकी सुंदर होती की जणू काही सर्व देवी देवतांची थोडी थोडी सुंदरता काढून घेऊन सीता बनवली आहे. कलियुगातील एखादा राजा आणि त्या राजाचा सजवलेला हत्ती हा त्या राजाचा भूषण असते. असा हा सजवलेला हत्तीसुद्धा सीतेच्या सुंदरतेपुढे फिका होता. असे सांगून स्वामी सांगतात की स्त्रियांमध्ये सीता सुंदर होती, पुरुषांमध्ये आम्ही सुंदर आहोत आणि देवतांमध्ये नारायण सुंदर आहे. आणि ही नारायणाची एवढी सुंदर मूर्त सारंग महाले ह्या भक्ताने केली आहे.
तुझाच वज्रपंजरू,
तर मंडळी, आज आपण ह्या व्हिडिओत इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत अशीच एक श्रीचक्रस्वामी यांची लीळा घेऊन. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जाता जाता एक विनंती, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुमची सूचना अभिप्राय असेल तर कृपया कमेंटमध्ये सांगा आणि अशाच लीळा ऐकण्यासाठी skill master Rameshwar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम.
नागुबाईचा बाबा तू, आऊसाचा चक्र प्रभू, चोरांचाही साथी तू. आज मला तू तारण घे, माझे भोग भोगून घे.